काही व्यक्ती बाहेरून आनंदी, सकारात्मक आणि आत्मविश्वासाने भरलेल्या वाटतात, पण त्यांच्या अंतर्मनात खूप दुःख लपलेले असते. याला मास्क डिप्रेशन असे म्हटले जाते. अशा व्यक्ती त्यांच्या दुःखांची जाणीव इतरांना होऊ देत नाहीत. समाजाच्या अपेक्षा, जबाबदाऱ्या किंवा स्वतःच्या भावना व्यक्त करण्याची भीती यामुळे त्या आतल्या वेदना दाबून ठेवतात. या व्यक्ती त्यांच्या हसण्यामागे दुःख लपवतात, पण त्यावेळी एकाकी पण चिंता आणि आत्मविश्वासाचा अभाव अनुभवतात. दीर्घकाळ अशी अवस्था राहिल्यास मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी स्वतःच्या भावना स्वीकारणे, विश्वासू व्यक्तीशी संवाद साधणे किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञाची मदत घेणे आवश्यक आहे. समाजानेही या गोष्टीबाबत जागृत राहून समजूतदारपणे आणि संवेदनशीलतेने अशा व्यक्तींना आधार द्यायला हवा. कारण हसण्याच्या आड किती दुःख लपलेलं आहे हे फक्त त्या व्यक्तीला ठाऊक असते. दुःखी राहण्याचे एक मोठे कारण म्हणजे रिकाम्या वेळेचा गैरवापर किंवा अपुरा वापर होय. माणसाचे मानसशास्त्र असे सांगते की मेंदू सतत कार्यरत राहणे गरजेचे आहे. जर आपण रिकाम्या वेळेत सकारात्मक किंवा फलदायी काहीच करत नसू तर मेंदू नकारात्मक विचारांमध्ये गुंततो. त्या नकारात्मक विचारांमुळे किंवा अस्वस्थता, आत्मविश्वासाची कमतरता आणि दुःख निर्माण होऊ शकते. रिकाम्या वेळेचा योग्य वापर केल्याने मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. वाचन, नवीन कौशल्य शिकणे, शारीरिक व्यायाम, ध्यान किंवा सामाजिक उपक्रमात सहभाग घेतल्यास मन व्यस्त राहते. यामुळे नकारात्मकता दूर होते आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. म्हणून रिकाम्या वेळेला नष्ट होऊ देऊ नये व तो वेळ स्वतःच्या विकासासाठी उपयोगात आणावा. हा साधा बदल तुमच्या मानसिक स्थितीवर आणि जीवनातील आनंदावर मोठा प्रभाव टाकू शकतो. अनेकदा आपल्या समाजात स्त्रियांच्या स्वभावातील नम्रता आणि सहनशीलता ही संसार टिकवण्यासाठी मोठी ताकद मानली जाते. अनेक स्त्रिया त्यांच्या डोळ्यातून भावना व्यक्त न करता मान झुकवून संसार चालवतात. त्यामागे त्यांची स्वतःची प्रेरणा, कुटुंबासाठी असलेली जबाबदारी आणि नातेसंबंध टिकवण्यासाठीची धडपड असते. स्त्रियांची ही भूमिका कधीकधी त्यांच्यावर मानसिक दबाव निर्माण करते. भावना दडपून ठेवल्यामुळे त्या स्वतःच्या गरजा आणि इच्छांकडे दुर्लक्ष करतात. परिणामी त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. समाजाने आणि कुटुंबाने या गोष्टींकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. संवादाची संस्कृती निर्माण करणे, स्त्रियांना आपले विचार मोकळेपणाने मांडण्याचा आत्मविश्वास देणे आणि त्यांच्या भावनांचा सन्मान करणे हे आवश्यक आहे.
संसाराच्या यशामध्ये दोघांचीही भूमिका समान असून आदर आणि समतोल यामुळे नात्यांमध्ये अधिक विश्वास निर्माण होतो. इतरांच्या आणि स्वतःच्याही भावनांशी खेळणे हे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. भावना दडपून ठेवणे किंवा खोटं वागणे यामुळे मनावर ताण येतो आणि नातेसंबंध बिघडू शकतात. भावना ही माणसाची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, ज्यांना योग्य प्रकारे व्यक्त करणे आवश्यक आहे. इतरांच्या भावनांशी खेळल्याने त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ शकतो आणि ते दुखावले जाऊ शकतात. तसेच स्वतःच्या भावना दडपून ठेवल्यामुळे नैराश्य, अस्वस्थता आणि आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता असते. त्याऐवजी आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. संवादाच्या माध्यमातून आपल्या विचारांना आणि भावनांना मोकळीक द्या. स्पष्टपणा आणि प्रामाणिकपणा यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतात. दुसऱ्याच्या भावनांचा सन्मान ठेवा आणि त्यांच्याशी आदराने वागा. स्पष्ट बोलण्याची कला आत्मसात केल्यास मानसिक शांतता आणि समाधान प्राप्त होते. म्हणूनच भावनांशी खेळण्यापेक्षा संवाद साधणे हे निवडणे योग्य ठरते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.